मालुंजे ग्रामपंचायतच्या वतीने महिलांसाठी खास हळदी कुंकू आणि धमाल खेळांचे आयोजन. संगमनेर तालुक्यातील मालुंजे ग्रामपंचायतच्या वतीने महिलांसाठी खास हळदी कुंकू कार्यक्रमाचे आयोजन मालुंजे ग्रामपंचायतच्या लोकनियुक्त सरपंच सौ सुवर्णा संदीप घुगे यांनी केले. ग्रामीण भागातील महिलांना दैनंदिन कामाच्या व्यापातून कधीतरी आनंदी जीवन जगता यावे, विविध कलागुणातून आनंद प्राप्त व्हावा, एकमेकींशी हितगुज व्हावे, भारतीय संस्कृती व संस्कार टिकले पाहिजे या उद्देशाने हा सांस्कृतिक कार्यक्रम मालुंजे ग्रामपंचायतच्या सभागृहात उत्साहाने पार पडला. महिलांच्या जीवाभावाचा, जिव्हाळ्याचा, आपुलकीचा आणि गोडव्याचा सण म्हणजे मकर संक्रांत. या मकर संक्रांतीचे औचित्य साधून हळदी कुंकू आणि धम्माल खेळांच्या स्पर्धा आयोजित करण्यात आल्या. या हळदी कुंकू कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून साई विकास संस्थेच्या काळे मॅडम, कदम मॅडम, हर्षा बागुल, लोकनियुक्त सरपंच सौ सुवर्णा संदीप घुगे, ग्रामविकास अधिकारी रुपाली कहाणे, ग्रामपंचायत सदस्य रवीना खरात, दीपाली खरात, सरुबाई आव्हाड, सकोबाई डोंगरे, मीराबाई घोगे आदी महिला मान्यवर उपस्थित होत्या. यावेळी महिलांनी पोते शर्यत, चमचा लिंबू, संगीत खुर्ची व विविध खेळामध्ये सहभागी होऊन बक्षिसे जिंकली. कार्यक्रमाचे खास आकर्षण म्हणजे सहभागी प्रत्येक महिलांना संक्रांतीचे वाण बक्षीस देण्यात आले. कार्यक्रमाच्या वेळी महिलांना विविध बक्षिसे जिंकण्याची संधी मिळाल्याने हा कार्यक्रम महिलांसाठी अविस्मरणीय ठरला आहे. या कार्यक्रमासाठी मालुंजे गावातील सर्व अंगणवाडी सेविका, मदतनीस, ग्रामपंचायत कर्मचारी, आशा सेविका, बचत गटाच्या CRP यांनी विशेष योगदान दिले आहे. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मालुंजे गावचे लोकनियुक्त माजी सरपंच संदीप घोगे यांचे मार्गदर्शन व सहकार्य लाभले. मालुंजे गावातील सर्व महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्या. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन लोकनियुक्त माजी सरपंच संदीप घुगे यांनी केले, तर उपस्थित महिलांचे आभार लोकनियुक्त सरपंच सुवर्णा संदीप घुगे यांनी केले. महासत्ता न्यूजसाठी संगमनेर.
लक्षात घेतल्या पाहिजे. आम्ही तुम्हाला, तुम्ही जे म्हणशाल ते करायसाठी आम्ही तयार, सज्ज आहोत आम्ही. तुम्ही जर पुढच्या वेळेस म्हटले ना की असं असं आम्हाला एखादा वेगळा वाण पाहिजे किंवा एखादी ट्रिप काढा किंवा काही करा, असं जर तुम्ही म्हटले आणि त्याच्यातून मग आपल्याला विचार करून, आम्हाला विचार करून तो निर्णय घेता येईल. पण तुम्ही आम्हाला प्रतिसाद द्या, आमची साथ त्या ठिकाणी चांगली राहील तुमच्या पाठीमागं. एवढंच या आजच्या निमित्ताने बोलतो. आपण सर्वजण महिला या ठिकाणी आल्या, त्यांचे आभार मानतो. घरी काही राहिल्या असतील त्यांचेही आभार मानतो. पुढच्या वेळेस त्यांनाही घेऊन या. या ठिकाणी अतिशय चांगला प्रकारे कार्यक्रम हा आपल्या अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा सेविका, ग्रामसेवक मॅडम, सरपंच मॅडम, पूर्ण ग्रामपंचायतची टीम, संतोष मॅडम.